वाचाल तर वाचाल हे वाक्य केवळ वाचण्यासाठी नाही तर कृतीत आणण्यासाठी आहे. त्यासाठीच कोल्हापुरातील महाद्वार रोडवरील महाराष्ट्र ग्रंथ भांडार यांनी एक अभिनव योजना जाहीर केली आहे. या ग्रंथभांडाराच्या वर्धापन दिनानिमित्त चार फेब्रुवारी ते एकतीस मार्च या कालावधीत कुणालाही आवडलेलं पुस्तक सहजपणे मिळणार आहे. पुस्तक आवडेल ते आणि किंमत तुम्हाला योग्य वाटेल ती, असा हा उपक्रम असून चक्क ग्राहक ऐच्छिक मूल्य देऊन पुस्तक घेऊ शकतात. वाचन संस्कृती वाढवण्यासाठी महाराष्ट्र ग्रंथ भांडारनं सुरू केलेली ही योजना नक्कीच कौतुकास्पद आहे. कोल्हापुरातील महाद्वार रोडवर असलेलं महाराष्ट्र ग्रंथ भांडार गेली एकोणनव्वद वर्ष वाचकांना त्यांच्या आवडीची पुस्तकं उपलब्ध करतं. याच महाराष्ट्र ग्रंथ भांडारनं त्यांच्या वर्धापन दिनानिमित्त अभिनव आणि अचंबित करणारी योजना जाहीर केली आहे. ग्राहकांनी या पुस्तकाच्या दुकानात यावं, त्यांना जे आवडेल ते पुस्तक घ्यावं आणि त्यांना जेवढे पैसे द्यावे वाटतात ते एका पेटीमध्ये टाकावेत, अशी ही भन्नाट योजना आहे. पैसे नाहीत म्हणून पुस्तक घेता येत नाही असं कारण सांगणाऱ्यांना ही योजना नक्कीच आवडेल. महाराष्ट्र ग्रंथ भांडारमध्ये कथा, कविता, कादंबरी, धार्मिक ग्रंथ, आध्यात्मिक साहित्य यासह विविध विषयांवरील जुनी आणि दुर्मिळ पुस्तकं आहेत. ही पुस्तकं खऱ्या वाचनप्रेमींपर्यंत जावीत, पैशाअभावी वाचन थांबू नये यासाठी महाराष्ट्र ग्रंथ भांडारच्या नीलांबरी कुलकर्णी यांनी ही योजना सुरू केली. चार फेब्रुवारी ते एकतीस मार्च या कालावधीत पुस्तक आवडेल ते आणि किंमत तुम्ही ठरवाल ती ही योजना सुरू असणार आहे. पुस्तकप्रेमींसाठी ही नक्कीच सुवर्णसंधी आहे. पण त्याचवेळी महाराष्ट्र ग्रंथ भांडारनं उदार मनानं ही योजना सुरू केली असली तरी ज्यांना शक्य आहे त्यांनी पुस्तकांच्या खऱ्या किमतीतच पुस्तक घेणं योग्य ठरेल.